ठाकरे यांनी अध्यक्ष राज ठाकरे यांची मुलाखत घेतली त्या मुलाखतीचा प्रश्न असा होता की महाराष्ट्राच्या हितासाठी तुम्ही दोघांनी बंधूंनी एकत्र यावं का असं तुम्हाला वाटतं का त्यावर ते राज ठाकरेंनी जे उत्तर दिलं की महाराष्ट्र आमच्यापेक्षा खूप मोठा आहे एकत्र आलं तर आनंद सोईल जो वाद झाला होता तो किरकोळ होता त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी गेल्यात आता हितासाठी माझी तयारी आहे पण त्यांची तयारी ते आहे का राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे ही त्यांची लाईन होती आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती कारण आमची आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघही म्हणजे उद्धवजी आणि राजी दोघही आम्हाला सगळ्यांना आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघही तेवढेच प्रिय आहेत आणि आज दोघ भाऊ एकत्र येत है। आहेत मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघ एकत्र येत असतील मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच आहे उद्धव ठाकरेंनी काही अशी घातल्या ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं कोणासोबत बसावं कोणाच्या पंक्तीला जावं हे जर ठरवलं त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार असं दोघांच्याही असे दोघांचेही मी दो स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलवर ऐकलेले नाहीत त्यांचे स्पोक्स पर्सन्स बोलत आहेत त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही त्याच्यामुळे मला असं वाटत ती ब्रेकिंग न्यूज फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे त्याला फार, फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं नाही उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलंय असं की मी राज ठाकरे म्हणत असतील किरकोळ भांडण नंतर तर विसरायला तयार उद्धव ठाकरेंनी भाषण केले दुसऱ्यांचं प्रति काही पुढे आहे हो मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत करतो याला दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं पण ठाकरे एकत्र येत असतील तर जसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का याबद्दल तुम्हाला काय वाटतं पांडुरंगाची इच्छा तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे मात्र नितेश राणे म्हणताय की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे अस्तित्वासाठी एकत्र येतात मी माझं बोलू शकते मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत मी माझा विचार मांडू शकते माझ्या साठी आणि मी अनेक अने वेळा म्हणलेले आहे की रिश्ते जोडणे के लिए ताकद भट्टी हे तोडणे केली नाही त्याच्यामुळे नाती संबंध माझ्यासाठी खूप महत्वाची कालही होती आजही आणि उद्याही राहतील त्याच्यामुळे नाती जोडणं आणि ती जोडून ठेवणं आणि त्याच्यासाठी कोणी प्रामाणिक प्रयत्न करत असेल कोणीही असेल तर त्याचं मी स्वागतच करेन प्रत्येक गोष्ट ही काही व्यवहारासाठी नसते काही गोष्टी प्रेमाच्याही असतात आणि प्रेम हे आपल्या संस्कृतीत एक खूप मोठी गोष्ट आहे आणि नाती जपणं याचा नेहमी दोन्हीकडून जर पेहल होत असेल तर एक खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येक गोष्टी मध्ये नेगेटिव्ह का बघावं आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी आहेत आणि त्या चांगल्या हेतून लोक करत असतात याचा अर्थ राज ठाकरे असा फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या तुम्ही घाई कशाला करता बुलेट ट्रेन मध्ये कशाला बसला हा मोमेंट एन्जॉय करा दोघं एकत्र यायचा पुढे पुढे बघू घाई काय भाऊ येतात ते साजरं करा उद्याची आणि ब्रेकिंग न्यूज करू ना हळूहळू हळू